अजिबात नाही बोलायचं माझ्या.
बोल ना.
नाही बोलणार मी, अजिबात नाही बोलायचं माझ्या.
बोल ना.
नाही बोलणार मी.
बोल ना.
मालिक करते.
आयो, बरं नको बोलू बाबा. आज मॅडम लई चिडल्यात बरं का. सकाळी एवढं चिडलेली लेक संध्याकाळी एवढं मोठं गिफ्ट पाहून लई खुश झाली आणि म्हणाली, पप्पा माझ्यापेक्षा पण मोठं आहे. बाकी लहानांपासून मोठ्यापर्यंत असं गिफ्ट खोलायला लय भारी वाटतं बरं का. त्यात आतमध्ये हे टेंट हाऊस निघालं. लेक म्हणाली, आपण बनवू हा. मग काय, मम्मीला मिस्त्री बनवून तिच्याकडूनच असं घर बनवून घेतलं. आणि असं छोटंसं घर पाहून लेक बघा किती खुश झाली.
पप्पा, पप्पा, हे माझ्या घरी हा.
तुझं आहे, आम्ही येऊ तुझ्या घरात?
नका. माझं गेले. म्याव.
मला घ्या ना तुमच्या घरात.